Ramakrishna Hari. स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाज दास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एक नव्याने नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आजचा विषय आहे आपला व्हिडिओचा 8 मात्रा मुखडा. तर आता मुखडा कुठे वाजवायचा काय जास्त इंट्रोडक्शन मी देणार नाही आहे, तर कमी वेळेमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि जास्त वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कसा वाटते शेवट नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता जास्त सांगायची काही गरज नाही, मुखडा कुठे वाजवायचा काय, मी अगोदर बोल वाजवून दाखवतो, कसा वाजवतो ते बघा, कुठे वाजवायचा ते तुम्हाला माहितीच आहे, तर नसेल माहिती ते पण सांगतो व्हिडिओच्या शेवटला. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये दोन 8 मात्रेचे मुखडे घेणार आहोत. ते टाळीमध्ये कसे वाजवायचे, टाळीत बसवायचे, प्रॅक्टिस कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहोत. भजनी ठेक्यामध्ये मुखडा कसा ॲड करायचा ते पण बघू. तर वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मी अगोदर वाजवून दाखवतो. या पद्धतीने हे झाला मुखडा. आता भजनी ठेक्यानंतर तुम्ही लगेच चालू करू शकता तो मुखडा. आता कुठे वाजवायचा? आता भजनी ठेका काय उठवणीनंतर तर वाजवला जात नाही. सुरुवातीला ज्या प्रकारे अभंगामध्ये म्हटलं जातं, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर हारई घेवणीया, तुळसी हार गळा घाते तुळसी हार गळा घाते. आता या ठिकाणी एकपटमध्ये मुखडा वाजला. तर मुखडा कुठे वाजवायचा हे तर समजले तुम्हाला. परत एकदा बघा, मी म्हणून एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. या पद्धतीने ज्यावेळी म्हणणारा सुरुवात करतो त्यावेळी एकदा भजनी ठेका वाजवायचा आणि त्यानंतर लगेच मुखडा घ्यायचा. तर या पद्धतीने मुखडा वाजवायचा आहे. आता इतरत्र सांगायची गरज नाही की कुठे वाजवायचा, हे झालं. तर या ठिकाणी पहिला मुखडा मी आता फक्त स्पेशल मुखडा वाजवून दाखवतो, त्यानंतर दुसरा वाजवतो, त्यानंतर आपण त्याचे अक्षर बघूया. हा झाला पहिला मुखडा. आता दुसरा मुखडा त्याच पद्धतीचा आहे, थोडे अक्षर वेगळे.
या पद्धतीने झाले दोन मुखडे. तर आपण लगेच अक्षराकडे वळूया. बोल आपण स्क्रीनवर येईलच, स्क्रीनवर बोल दिसणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची नाही. तर पहिला बोल आहे टाळीवर म्हणून दाखवतो अगोदर, सिंगल टाळीवर, त्यानंतर तीन टाळीवर, मग त्यानंतर अक्षरसंग्रह. तर बोल आहे दिन दिन दिट दिट दागे तिट घेगे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदिगन. हा झाला 8 मात्र्याचा. तर तीन टाळीवर कसा, दिन दिन दिट दिट दागे तिट घेगे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदिगन. दिन दिन दिट दिट धागे तिट घेगे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदिगन. आता या ठिकाणी धिट धिट आहे, पण वाजवायला जर प्रॉब्लेम येत असेल, हात आखडत असेल तर तिट तिट घेतलं तरी काही हरकत नाही. दिन दिन तिट तिट धागे तिट घेगे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदिगन. दिन दिन तिट तिट धागे तिट घेगे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदिगन. या पद्धतीने आता अक्षर कसे वाजवायचे तर लक्ष द्या. अगोदर आहे दिन दिन तिट तिट. दिन दिन सोपं वाजवायचं, फक्त शाईकडे मोकळ्या हाताने या पद्धतीने दिन दिन मोकळं वाजवायचं चार बोटाने. दिन दिन, त्यानंतर तिट तिट तिट, दोन वेळा तिट तिट. दिन दिन तिट तिट धागे तिट घे घे तिट, धा गे ती धागे तिट घे घे तिट, दोन वेळा धुमाकडे वरती वाजवायचं. दिन दिन तिट तिट धागे तिट घे घे तिट, या पद्धतीने अर्धा बोल झाला. त्याच्या पुढे कतिट तागे न धागे क क ती ट, क धुमाकडे खाली क, इकडे तिट, क तिट ता गे न, सिंगल ता, तापेवर ता गे धुमाकडे वरती गे आणि इकडे तीन बोटाने न, क तिट ता गे न. त्यानंतर धागे सोपं आहे, दोन्ही बाजूने सोबत वाजवायचे, थाप आणि ग, धागे तिट कता गदी गण, तिट कता ती त क धुमाकडे खाली क ता, सिंगल ता आणि गदी गण. तर गदी गण कसं आहे बघून घ्या. वरती धुमाकडे ग वाजवायचा आहे, चार बोटाने शाईवर मोकळं दी वाजवायचं आहे आणि दुसरा जो ग आहे तो धुमाकडे खाली वाजवायचा आहे आणि त्यानंतर न कतिट तागे न धागे तिट कता गदी गण, गदी गण. या पद्धतीने हा झाला पहिला बोल. तर प्रॅक्टिस केल्यानंतर कसा वाजला पाहिजे, या पद्धतीने. आता तिट तिट किंवा धिट धिट दोन्हीपैकी काही घेतलं तरी चालेल या पद्धतीने. आता हा झाला पहिला मुखडा. त्यानंतर दुसरा मुखडा घेऊया. तर मी अगोदर टाळीवर म्हणून दाखवतो, त्यानंतर अक्षर समजून सांगतो. तर बोल आहे धेत धेत तिट तिट धागे तिट घेगे तिट क तिट ता गे न धागे तिट कता गदी गण या पद्धतीने. धेत धेत तिट तिट धिट धिट किंवा तिट तिट दोन्हीपैकी काही घेतलं तरी चालेल. धेत धेत तिट तिट धागे तिट घेगे तिट क तिट ता गे न धागे तिट कता गदी. हा झाला टाळीवर. आता तीन टाळीमध्ये कसं म्हणायचं आहे? धेत धेत तिट तिट धागे तिट घेगे तिट क तिट ता गे न धागे तिट कता गदी गण. धेत धेत तिट तिट धागे तिट घेगे तिट क तिट ता गे न धागे तिट कता गदी गण या पद्धतीने बोल आहे टाळीवर. तर अक्षर कसे? आता धेत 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 कसं वाजवायचं आहे? तर धुमाकडेवरती ग वाजवायचं आहे आणि इकडे तीन बोटाने शाईवर चोपून वाजवायचं आहे. धेत धेत या पद्धतीने दोन वेळा धेत धेत. त्यानंतर तिट तिट, फक्त शाईकडे तिट तिट, धेत धेत तिट तिट. त्यानंतर घे घे धुमाकडे दोन वेळा, परत तिट, धेत धेत तिट तिट घे घे तिट, धेत धेत तिट तिट घे घे तिट धागे तिट या पद्धतीने. आता यामध्ये थोडं वेगळं आहे. पहिल्या अगोदर धागे तिट होता, आता घे घे तिट अगोदर घ्यायचं आहे या पद्धतीने. धागे तिट. आता कुठपर्यंत आलं? धेत धेत तिट्ट तिट्ट घे घे तिट्ट किंवा धागे तिट्ट अगोदर घेतलं, मागं पुढे झालं आपल्याकडनं, तर धागे तिट्ट किंवा घे घे तिट्ट घेतलं तरी चालेल. धागे तिट्ट घे घे तिट्ट या पद्धतीने. आणि जो अर्धा बोल होता तिकडचा तो इकडे कन्वर्ट करायचा आहे. क तिट्ट ता गे न धागे तिट्ट कता गदी गण या पद्धतीने. ते ते तिट तिट घे घे तिट घ्या किंवा धागे तिट घ्या, मागे पुढे होतंय, काही हरकत नाही, वाजवायला सारखंच आहे. या पद्धतीने दोन मुखडे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. एकदम शॉर्टली व्हिडिओ झाला आहे, छोट्या छोटा आणि एकदम मस्त मुखडे आहे. अगोदर टाळीवर बसवा, त्यानंतर प्रॅक्टिस करा आणि भजनामध्ये कीर्तनामध्ये कसे वाजतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रामकृष्ण हरी.